तर सुटलं ना तोंडाला पाणी. तर आज आपण लिंबाचं आंबट गोड थोडंसं तिखट म्हणजे चटपटीत लिंबाचं लोणचं बघणार आहोत. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे हे उपवासाला देखील चालतं आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याला आपण गॅसचा वापर न करता बनवू शकतो. अगदी दहा मिनिटात झटपट हे लिंबाचं लोणचं तयार होतं. तर त्यासाठी पंचवीस पिवळी पातळ सालीची लिंब घ्यायची आहेत. बारीक चिरलेला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर पाच टेबलस्पून, मीठ पाच टेबलस्पून म्हणजे लाल मिरची पावडर एवढंच. आता लिंब सिलेक्ट करताना पातळ सालीची रसाळ लिंब घ्यायचेत, जाड सालीची घेतले तर कडवट होण्याची शक्यता असते. तर सर्वात आधी मी लिंब स्वच्छ धुतलेली होते, त्याला आता आपण कोरडी करून घ्यायचे आहेत एका सुती कपड्याने पुसून. याचं लाईफ जर वाढवायचं असेल तर पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाही, त्यामुळे जास्त दिवस टिकतं लोणचं. तर सर्व लिंब कोरडी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लिंब चिरून त्याच्या बारीक फोडी करून आपल्याला व्यवस्थित याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. एकही बी याच्यामध्ये राहता कामा नये. बी जर राहिली तर लिंबाच्या लोणच्यामध्ये कडवटपणा उतरतो, त्यामुळे बिया व्यवस्थित काढायच्या. आणि आता त्याला मिक्सरच्या भांड्यामधून आपण याची पेस्ट करायची आहे. मिक्सरचं भांडंसुद्धा एकदम कोरडं असायला हवं. तर जास्त फाईन पेस्ट नाही करायची, अशा पद्धतीने थोडीशी ओबडधोबड पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. ही पेस्ट आता एक स्वच्छ कोरड्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पेस्टमध्ये आपण बारीक चिरलेला गूळ वापरायचा आहे. शक्यतो बारीक चिरायचा आहे, त्याने पटकन विरघळला जातो. गुळाऐवजी साखरही वापरू शकता तुम्ही. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही जिरेपूड किंवा मिरेपूडही वापरू शकता फ्लेवरसाठी. आता आपण लाल मिरचीची पूड आणि मीठ टाकायचे आहे. मिठा या मिठाऐवजी तुम्ही सेंदव मीठ, काळं मीठ वापरू शकता. आणि मी काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी वापरलेला आहे, तर तुम्ही साधी मिरची पावडर वापरली तरीही काही हरकत नाही आहे. तर छान ढवळून घ्यायचं आहे. हे लोणचं आपलं आता जवळपास तयार आहे. फक्त गूळ पटकन विरघळावा यासाठी मी फक्त दहा सेकंदापर्यंत मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आणि यावेळी तुम्ही याच्यामध्ये जिरेपूड, मिरेपूड ॲड करू शकता किंवा जर तुमचं चाखून पहा मीठ कमी असेल, गोडपणा कमी असेल तर तुम्ही तिखट मीठ किंवा गूळ किंवा साखरसुद्धा ॲड करू शकता जर कमी असेल तर. आता हे लोणचं आपलं एकदम चटपटीत तयार आहे. स्वच्छ काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये कोरड्या भरून ठेवायचं आणि लक्ष एवढंच ठेवायचं की ओला हात किंवा चमचा यूज नाही करायचा. आणि वापरण्यासाठी छोट्या बरणीमध्ये लोणचं काढून बाकी आपण वर्षभर हे स्टोअर करून ठेवू शकतो. तर ह्या लोणच्याला ऊन दाखवण्याची किंवा गरम करण्याची अजिबात गरज नाही आहे. तर तुम्ही हे लोणचं नक्की घरी करून पहा. फार तर पाच लिंबाचंच करून पहा. आवडल्यास पुन्हा करा आणि प्रतिक्रिया मला जरूर कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि साईडचं घंटीचं बटन प्रेस करा, त्याने तुम्हाला माझे व्हिडिओ पहिले मिळतील. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.